हॅलो.
हा.
कुठं आहेस?
इथंच आहे की चौकात.
काय करायलीस?
काय नाही, आता खुलीवर चाललोय.
अरे क्या बात है. आणि ते काय, हॅलो.
हा.
हिरवीन कुठं आहे?
मुतायला गेली वाटतं.
चला, आणि आपण पुढच्या गमतीकडे वळूया. आणि पुढची गंमत अत्यंत सोपी आहे. पुढची गंमत अशी आहे की दिलेल्या म्हणी आपण पूर्ण करायच्यात.
त्याच्यानंतर मी माझी एक म्हण सांगणार आहे.
नाही, तू आधी त्याची सुरुवात तू कर. आधी तुझी एक म्हण सांग, मग आपण म्हणींकडे येऊ.
म्हण.
म्हण.
ही सांगणार आहे.
हा, म्हण.
म्हण.
लाडकी लेक देवळी हग, ढुंगण धुवायला महादेव माग.
सांगली जाएगा नहीं उसके अंदर से.
इतके लाड करायचे एका व्यक्तीचे की हा हा बाबा तू कर तू कर, मी आहे.
पण इंटरेस्टिंग म्हण आहे की, पण असं जनरली जी इमेज आहे तुझी आणि जो तुझा एक स्टान्स आहे, तुला असं अजिबात वाटत नाही की तुला ही म्हण माहिती असेल. एकदा ते पण व्हायला पाहिजे.
कुठे?
कुठं आहेस ते एकदा व्हायला पाहिजे.
हो.
हा, रेडी? हॅलो.
हा.
कुठं आहेस?
इथंच आहे की चौकात.
काय करायलीस?
काय नाही, आता खुलीवर चाललोय.
अरे क्या बात है. आणि ते काय, हॅलो.
हा.
हिरवीन कुठं आहे?
मुतायला गेली वाटतं.